हॅलो मित्रांनो, आज आपण छान गणपती बाप्पासाठी आधी सिंहासन बनवून घेतलं आहे. आता आपण छान त्यांना एक तकिया बनवून घेणार आहोत, कारण आपल्याला ही बालगणेशाच्या रूपातील जी मूर्ती आहे ती त्याला रेटून घेतलेली बनवायची आहे. आता आपण त्यांचे पाय बनवून घेतले आहे. एक पाय आपल्याला थोडासा असा टोंगळा त्यांचा वर ठेवावा लागेल, जेणेकरून ते रेटताना असा जेव्हा आपण एक पाय वर करतो तसं. आता आपण पोटाचा आकार दिलेला आहे. पोटाच्या आकारासाठी छान मातीचा गोळा ठेवून घेतलेला आहे. आता आपण त्यांना छान धोती घालून घेणार आहोत. ते पाय बनवले तर पायावर आपल्याला धोतीच्या आकारासाठी छान ते बनवून तो त्याला लावायचा आहे. अशा प्रकारे आपण छान धोती बनवून घेतलेली आहे. आता आपण त्याला चेस्टसाठी गोळा ठेवलेला आहे. आता आपण त्याचा चेस्टचा आकार बनवून घेणार आहोत. आता आपण चेहऱ्यासाठी एक छान हे ठेवून घेतलेला आहे. आता त्यांची बालगणेशाच्या रूपातील असल्यामुळे केसांसाठी आपण छान त्याच्यावर एक मातीचा गोळा ठेवून घेतला आणि त्याला छान केसांचा आकार दिलेला आहे. आता आपण त्याला टूल्सच्या साहाय्याने त्यांचे छान शेप करून घेतलेला आहे केसांचा. आता आपण डोळे बनवून घेणार आहोत. डोळ्यांसाठी पहिले सुरुवातीला एक छान शेप बनवून घ्यायचा आणि मग त्यामध्ये छान मातीचे छोटे छोटे गोळे घेऊन ते छोटेसे लावायचे आहेत. आता त्याला फिनिशिंग द्यायची आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब पण नक्की करा. आता आपण त्यांच्या चेहऱ्याला छान थोडंसं खरबडून त्यांची जी सोंड असते ती लावण्यासाठी आपण त्याला हे करणार आहोत आणि आता ती छान व्यवस्थित प्रकारे जॉईन करून घेणार आहोत. आता आपण त्याला कान पण लावून घेणार आहोत. कान लावताना थोडेसे छोटेसे लावायचे, कारण ते बालगणेशाच्या रूपाची मूर्ती आहे. आणि आता आपण केसांचा जसं आपण भांग पाडतो तसं ते करण्यासाठी त्याला छान टूल्सच्या साहाय्याने केस बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले कान पण लावून झालेले आहे. आता आपण त्यांना छान फेटा बांधून घेणार आहोत. फक्त एवढं लक्षात ठेवण्याचं आपल्याला आहे, कारण की त्यांचे आपल्याला केस दिसले पाहिजे, कारण बालगणेशाच्या रूपातील असल्यामुळे ती ओळखायला आला पाहिजे आली पाहिजे की ही मूर्ती बालगणेशाच्या रूपातील आहे म्हणून. फेटा बांधून घेतल्यानंतर आपण त्याला टूल्सच्या साहाय्याने छान त्यावर आपण मी सुईने केलं आहे, तुम्ही पण सुई किंवा कुठलं पण एखादं टूल्स वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला छानपैकी त्यावर हे करता येईल, नक्षीकाम करता येईल. आता थोडीशी फिनिशिंग करून घ्यायची.
थोडेसे रेलेले आपल्याला गणपती बाप्पा दाखवायचे आहेत, कारण आपल्याला एक हात त्यांचा रोडवर ठेवायचा आहे. आता मागून त्याला आपण फिनिशिंगसाठी छान हल्ले नाही पाहिजे म्हणून थोडीशी मातीचा गोळा लावणार आहोत आणि पॅक करून घेणार आहोत. आता आपण एक हात लावून घेणार आहोत, तो चेहऱ्यावर चेहऱ्याला थोडासा लावून ठेवणार आहोत आणि तो हात खाली त्याला फेस आपल्याला याचा द्यायचा आहे लोडचा, तकियाचा. दुसरा हात पण आता आपण लावून घेणार आहोत. त्यासाठी थोडासा भाग खरवडून घ्यायचा आणि तो हात ते पॅक करायचा. त्या हातामध्ये आपण मोदक देणार आहोत. हात लावल्यानंतर त्याची छान फिनिशिंग करून घ्यायची आणि याला आपण छान प्रकारे एक मोदक करून घेणार आहोत छोटासा, तो गणपती बाप्पांच्या हातामध्ये देणार आहोत. आता आपण बोट काढून घेणार आहोत हाताला आणि पायाला, जेणेकरून ते हात आणि पाय रिअलिस्टिक वाटतील. आणि त्यांच्या हातामध्ये आपण कडी सारखं ते असं गोल त्याला मातीचा गोळा असं थोडासा बारीक करून तो गोल प्रकारे घालणार आहोत. आता आपण नाकावर त्यांचे छान नक्षीकाम करणार आहोत आणि एक छोटंसं गंध पण लावून देणार आहोत. एक छोटासा मातीचा गोळा घेऊन त्याला आपण हे करून त्यावर आपण छान त्यांच्या गळ्यामध्ये हार पण बनवून घेतलेला आहे. त्या हारावर पर्यंत आपण छान डिझाईन काढून घेणार आहोत, जेणेकरून तो हार रिअलिस्टिक वाटेल. आता आपण त्यांच्या कमरेच्या भोवती पण एक कंबरपट्ट्यासारखं छोटंसं मातीचा गोळा हे करून ती लाईन अशी लावून त्यावर पण आपण थोडंसं हे करून घेतलेलं आहे. आता आपण त्यांना छान त्यांचे दात लावून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला छानसे घरी.